आणि नेम भगवंताचा चालू ठेवा आणि अन्नदान चालू ठेवा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. माझी बाळगुरु आई सांगलोले किवळ्यामध्ये हजारो लोक दत्त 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 म्हणू लागले.
ऐसे या परी बांधोनी सर्वोत्तम चालविता ती वर्ष सप्ताचा तो नेम. भावबळे शक्ती लंघोनी दुर्गम जावोनी पावती गुरुपदा.
किवळ्याला नाम सप्ताह चालू झाला 12 महिने, 12 महिने पारा चालू. आता बी गुंप्यामध्ये 12 महिने पारा चालू. याच्यातले बरेच पाऱ्याला गेले असतील. तुम्ही म्हणता तुझं कसं वय सांगू लागलास, मी गेलो नाही पण आमच्या वडिलाला पाठवलं, जा बाबा म्हणलो. तस आपण जरी जाण्या गेलं तर वडिलाला पाठवावं आणि आपण सेवेला यावं. दत्त दत्त नामाचा वर्ष पूर्ण झाले, नामाचा गजर होऊ लागला, दैन्य गेलं, दारिद्र्य गेलं, सगळे येऊ लागले. बाळगुरु आईच्या पाया पडू लागले, माय माझी दयाळू बाळगुरु आई, आणि प्रेमाने दर्शन करू. त्या बाळगुरु आईचं दर्शन घेऊ लागले. बाळगुरु महाराज म्हणाले दत्त दत्त म्हणा बापू, कल्याण होईल तुमचं.
श्रोते येथे घेती मनामध्ये शंका, कलियुगा माझी ऐसा महात्मा जो का.
दत्त दत्त.
त्याची कीर्ती जगी पसरली देखा, तयाची मूळ वार्ता कमी आहे.
काही जणांना थोडा संशय येतो, माझी बाळगुरु आई, बाळगुरु आई, बाळगुरु महाराज, बाळगुरु महाराज कोण्या गावचे होय, आईचं नाव, बापाचं नाव, गाव, जन्म काहीच माहित नाही. उग बाळगुरु आई, बाळगुरु आई. सकाळी आरतीमध्ये माझ्या वडगुंट्याचे गुरुमूर्ती बाळगिरी महाराज, साधी राणी, मंजुळवाणी, कडक स्वभाव, प्रेम लावणारे, जगाच्या बापाला जवळ करून तुम्हा आम्हाला मोक्षाला नेणारे बाळगिरी महाराज. वडिलाचं नाव बापूजी पाटील, आईचं नाव अनुसया माय. दत्त महाराजच आले बाळगुरु महाराज हिप्परगाव नगरीमध्ये. आईचं नाव, बाळगिरी महाराजाचं नाव काय ते काहीच माहित नाही, ते आम्हाला सांगा अशी विनंती करू लागले.
कोठे आहे त्याचे मूळ जन्मस्थान, कोण माता पिता कोठे त्याचे राहण, कैसे झाले त्याचे ते आगमन, त्याचे निरूपण सांगा.
विनंती करू लागले, बाळगुरु आई कुठले आहेत, आई वडील कुठले आहेत, त्यांचं गाव काय, नाव काय, कोण्या वंशात जन्माला आले, तुम्ही कलियुगामध्ये आदर झाला, लोक झाले दोषयुक्त. या अर्थीमध्ये पूर्ण कुंडलिकीच माझ्या बाळगुरु महाराजांची आहे.
कैसी आहे यांची मूळ जन्म वार्ता, कैसी प्रकट झाली जगी यांची सत्ता, काय कारण झाले संन्यास ग्रहणता, त्याची निरूपण करी.
बाळगुरु आई अवतारला कशी आले, संन्यास दीक्षा घेतली कशी आणि जगामध्ये झेंडा कसा एवढा फडकला झेंडा. आजही तुम्हाला घडलेली गोष्ट सांगतो. बाळगुरु आईच्या मठामध्ये एक आंधळी माय आली. आंधळी माय आली, तिला म्हणलो माय एक 10 रुपये राहू द्या म्हणलो. नाही बापू म्हणली, मला बाळगुरु महाराजाला माझा तिला बोलायला झालं, बाळगुरु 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 म्हणाली. बाळगुरु महाराजाला मला फुटाणे साखर द्यायच्या, दोन्ही डोळ्यांना गुड्डी. मग तू आलीस कस काय? तुम्ही मजा माघारी हरगिरीजी गुरु महाराजाला विचारू शकता. आता बी गुड्डी माय, मग तुला आणलं कोण म्हणलो? आणलं नाही बापू, माझा लेक मरून गेला, एक लेक आहे, कोण कोणाचं होय बापू? मी उगा रस्त्यात होते बसून, एकट्यानं जवळ आलंय. नांदेडला जाय, नांदेडला, नांदेडला बाळगीर महाराज आहेत. बाळगीर महाराज दीनजनाचा बाप होय. 150-200 वर्षापासून अन्नदान चालू आहे. तिथं जाऊन तुझा निर्वाळा होते म्हणून तिथं दत्त दत्त म्हणत माय आत्ता बी तिथंच आहे. बाळगीर महाराजाचा काय चमत्कार असाल माय, दीन जन आधार देणारा बाप माझा बाळगुरु महाराज, हेच त्यांचा अधिकार आहे म्हणून एवढा नामाचा गजर होतोय.
ऐसे ऐकून या सर्वांचे प्रश्न मूळ वार्ता नेने श्री गुरुचे महिमा हे रवी बोलता ती जन ऐकून करवीत श्रवण तुम्हाला
बरं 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 बरं. आता तुम्हाला सांगतो म्हणजे बाळगीर महाराज कुठं अवतरण आले, कशी कीर्ती झाली, त्यांच्या आईचं वडिलाचं नाव आणि गाव, काय चमत्कार तुम्हाला सांगतो ऐका.
नाही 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 नाही, चल दे चल दे चल दे.
माझी बाळगुरु आई चमत्कार करू लागले. काय चमत्कार असेल? जादू टोण्याचं नाव, दिलगिरी नाव, पाणी मारायचं नाव, दत्त म्हणजे की विघ्नाच्या आधी तुम्हाला सांगलो ना माय, व लेकरू माझे डोळे लांब लांब झालेत, काही की वाटायला म्हणून पाणी मारायला जाऊ नका. नामस्मरण करा आणि नामस्मरण करून देवाऱ्यावरतलं पाणी घ्या. उगा दत्त म्हणून तोंडावर हात फिरा आजीच्या हातानं.
जन्म वार्ता त्यांची कैसी वदावी म्हणून लागत रड तुमचे पायी.
दत्त दत्त.
जी ऐकली आहे ती जखून बरवी निवेदन करीतो तुम्हाला.
बरोबर. मला काय कळत नाही, तुकात्मज म्हणू लागले, मी शाना नाही. आणि तुम्हाला एक सांगलो, माझ्या मोकळ्या मनानं सांगतो, एक माझी विनंती करून सांगतो, इथं सांगायला म्हणजे शाना समजू नका. इथं म्हणजे एक सेवक होय, अज्ञान लेकरू होय, बोलून घेवलं लय, तेवढं मनात आलं म्या मेलो, जित्ता मेलो. म्हणून बाळगुरु आई अवतारला आले, चरित्र सांगतात, त्यांचं त्यांनी चरित्र सांगून घेऊ, माझ्या वाचने काही सांगता येत नाही. तुकात्मज रडू लागली, रडत रडत कथा माझ्या बाळगुरु आईची सांगतात. तुम्ही भाग्यवान आहो. बाळगुरु आईचं चरित्र लगेच बाळगुरु आईच्या माहेराला चालल्या. काय तुमच्यावर कृपा केली संतीन, कल्पांतीही सरेना.
मूळ राहेर गावादीचे ठिकाण गोदावरी तीर दत्तात्रय स्थान बहु जागा देवाचे ते स्थान, संत म्हणतात.
दत्त दत्त. बर महाराजाच्या कथेला सुरुवात झाली. गाव राहेर, गंगेच्या काठावर पवित्र गाव, नरसिंह मंदिर, पुरातन दत्त मंदिर, नामाचा गजर होतोय. या ठिकाणी महाराजाचा अवतार झाला. चला पुढे.
तालुका तयाचा असे बिलोली, तया पूर्व वागे वापरी तेलंगी बोली. तेलंगणा जयाची म्हणती पूर्वकाळी, जिल्हा तो नांदेड असे.
बिलोली तालुका तेलंगणा तवा होता, तवा असणारे दुसरं राज्य होतं. बिलोली तालुक्यामध्ये मराठा घराण्यामध्ये अवतार माझ्या बाळगुरु आईचा आला. उगा अवतार आला माय? त्या केरुमाईची काय ताकद आहे माय? लेकरू चांगलं जर जन्मायचं असेल, आईनं नीट वागावं लागतं, नीट बोलावं लागतं, सेवा करावी लागते, नामस्मरण करावं लागतं, तेव्हा रत्न जन्माला येते. केरुमाईचं काय पुण्य असेल ऐका.
तया ग्रामा माझी संभाजी पाटील, मराठी जातीचा वंश आणि कुळ, तो आनंद सर्वानुकूल, धन धान्य विपुल असे गृही.
संभाजी पाटील मराठा घराण्यामुळे 150 एकर जमीन, वतनदारी पाटील, साधी राहणी, मंजूळवाणी, नोकरदार ठेवायचे, करा खा बापू, आणा टाका, दत्त दत्त म्हणा, बैठकीला बसायचं. माय काय नाही पाटील, ज्वारी नाही, घेऊन जाय माय, आटपायला देतो पाटील माय, देयाची चिंता करू नको, घेऊन जाय माय, घेऊन जाय माय, असा म्हणणारा पाटील, दयाळू, दरारा, प्रेम, आवड. राहेरामध्ये संभाजी पाटील अवतरले. त्याच कुशीमध्ये अवतार कोणता आला?
पत्नीचे नामाभिधान असे केरुबाई, महा पतिव्रता बहु चतुराई.
दत्त.
वर्तती उभयता आपुले ते करी, नित्य नैमित्तिक पुराण.
ध्यान देऊन ऐका माय, ध्यान देऊन ऐका. संत समर्थ बाळगीर महाराजाच्या वडिलाचं नाव संभाजी पाटील, आईचं नाव केरुमाय. पतिव्रता शब्द वापरले. पतिव्रता होती, पतिव्रता होती. कशी पतिव्रता होती? वाड्याचे पायऱ्या होते, 50-50 पायरीवर घराणा पाटील, पोलीस पाटील पहिल्या पायरीवर पाऊल ठेवण्या ठेवण्या हातामध्ये तांब्या घेऊन, आरती घेऊन शेताहून येण्या येण्या पाय धुवाव, चरण तीर्थ घेवाव, आरती करून घरात नेवाव, पाट्यावर बसाव, पूजा कराव. एवढं समाधान संभाजी पाटलाला जीव वाढाव. अहो, जेवण केलं नाही, कुणीकडे शेताला गेले होत्या? जाऊ नका जी, जाऊ नका. दत्त दत्त म्हणत उग उभा टाकत जा. एवढी काळजी घेऊन रडत रडत संभाजी पाटलाला जीव वाढाव. दोन टाइम चरणतीर्थ, तीन टाइम पाया पडाव माय माय. पदर घेणे, कुंकू लावणे, वाकून चलणे आणि हळू बोलणे. शब्द सुद्धा संभाजी पाटलाला वाईट वागायचं तर सोडूनच द्या, पण दबर बोलू, न हो, अंतकरण दुखू दिले नाही. ती पतिव्रता केरुमाय राहेर या गावामध्ये अवतरला आली.